जवळाला स्टॉप नाही आहे का आपल्या गाडीला?
आहे आहे.
गाडी तुम्ही ओव्हरब्रिजवरून का टाकली?
नाही, प्रवासीच नाही ना.
प्रवासी नाही तर मग गाडी जवळामध्ये गाडी नाही घालायची.
हो, नसल्यावर काय करा, आम्ही पाचशे किलोमीटर जाणार.
पाचशे किलोमीटर आहे का या गाडीचा टर्न?
हो, दाखवा बरं किती आहे तुमच्याकडं.
दाखवू का मी ऑनलाईन चेक करून? हां, पाचशेमध्ये जर का निघाला तुम्ही गाडी फुकट सोडतो.
तुमच्याकडे किती आहे दाखवा.
मी दाखवतो ना तुम्हाला.
मी नांदेडच्या पुढं ऐंशी किलोमीटर जातो.
हां, आणि तू तुमच्या गाडीला स्टॉप असताना तुम्ही चढ उतार का नाही करता मग प्रवासी?
माझ्याकडं प्रवासी असल्यावर मी बरोबर जातो.
तुम्ही पण जवळामध्ये प्रवासी नव्हते का? जवळामध्ये प्रवासी नव्हते ना?
हो, गेलेला आहे ना त्यानं माहूरवाला, माहूरवाला.
कोणा मावरवाला गेला तर तुमची ड्युटी कायची आहे?
हो, मग ते माझ्यासमोर गेला ना.
तुमची कायची आहे ड्युटी? हां, तुमचे जी आर आहे सगळे माझ्याकडे, स्टॉप लिस्ट आहे या गाडीची.
आता तो माझ्यासमोर गेला माझ्या गाडीत.
ऑनलाईन गाडी दाखवा लागली जवळा म्हणून, तिथून कट पॉईंटपासून.
मला माहीत आहे, मला माहीत आहे की मी म्हणालो की आहे म्हणून.
मग हां, मग जा गेले कोण नाही?
तो माहूरवाला गेला, माझ्याकडं प्रवासी नाही.
ते गेला तो गेला नाही, तुम्ही तुमचं काम प्रॉम्प्टपणे काऊन नाही करा लागले?
अरे पण प्रवासी नाही गेल्यावर कसं करायचं?
हां, ठीक आहे का?
काय जवळची गाडी आहे का बरं आमची?
विषय जवळ आहे. नांदेड गोंदियावाला तुमच्यापेक्षा नांदेड नांदेड गोंदियावाला तुमच्यापेक्षा दुरून येते.
लोकलची गाडी असेल तर बाबा ठीक आहे, का गेले नाही म्हणून
एक काम करा, तुम्ही डी एमला विचारा का होते ते. तुम्हाला विचार ते जर का म्हणत असन ते तेच करतोय, याची लॉकशीट घेऊन तेच करतोय, काही टेन्शन घेऊ नका. पाच मिनिटात गाडी सोडतो.
आम्हाला माहीत आहे ते जवळ आम्हाला स्टॉप दिलेला आहे.
तुम तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा, तुम्ही डी एमला कॉल लावून द्या आणि तुमची गाडी जाऊ द्या कुठे जायची. डी एमला कॉल लावा ना तुम्ही, तुमच्या गाडी अडवली म्हणा जवळच्या बायपासवर.
हो साहेब, तुम्ही एक काम करा, तुमचं रोजच झालेलं, आता तिसरी वेळ आहे तुमची.
हां ठीक आहे.
तुम्ही एक काम करा, डेपोला जा,
आम्ही प्रवासी
हां
डेपोला जा आणि सगळ्या गाड्या जवळतून ज्या ज्या जाते त्या सांगत जा. ऑफिसवाले माणसं राहते याच्यात.
बस आता साहेब मी तुम्हाला फाईल आणून दाखवतो, ती तुम्ही वाचा सुरळीतपणे.
तुम्ही एक काम करा, व्हिडिओ शूटिंग घ्या, काही घ्या, तुम्ही एक काम करा, ज्या ज्या गाड्या जवळ्यातून आहे त्या डेपो मॅनेजरला सांगा की जवळ्यातूनच गेल्या पाहिजे, अशा बाहेरून गेल्या नाही पाहिजे, बरोबर आहे?
नाही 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 हो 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 हां यांचे डेपो आता ओके ठीक आहे. आता तुमचं बोलणं झालं, मी बोलू साहेब?
हां, आणि हे अशा रस्त्यावर गाड्या अडवत नका जाऊ,
मी बोलू का आता? हां ठीक, मी बोलू का?
गाड्या नाही अडवायच्या,
समजलं ना?
मी बोलू का?
म्हणजे
सगळेजण ओढून राहिले इथं.
मी बोलू का? झालं
आम्हाला वेळ
तुम्हाला जो अधिकार,
असं ना तुमचं?
तुमचे दररोजचे चाललं आहे हे, दररोजचं चाललं आहे म्हटलं, दररोजचं
ऐका, तुम्हाला जो अधिकार आहे तो वापरा तुम्ही. तुमचं रोजच चाललंय आता हे,
तुमच्या
काय ते तुम्ही डेपोमध्ये
तुमचं रोजचंच आहे,
यायच्या
जाऊन बोला.
तुमचं रोज.
यायच्या डी एम डायरेक्ट म्हणा लागला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, मला शांत ऐका, शांत ऐका.
हां मी बी मला बी जोरात बोलता येते.
तुम्ही नाही का एकदा डेपो यवतमाळला जा, तिथे कंप्लेंट करा, ज्या गाड्या जवळतून जवळ्यातून जाणाऱ्या आहे त्या जवळ्यातूनच गेल्या पाहिजे, हे बरोबर नाही का?
हां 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 या गाडीले बी स्टॉप आहे जवळ्यात, जवळ्यात प्रवासी आहे, स्टुडंट आहे, मग ते स्टुडंट ना कोण्या गाड्याने जायचं?
आहे ना? मग तुम्ही हे बा, ऐका तर खरी माझं ऐका ना, तुम
हो, पण गाडी गेलेली आहे ना बंधू,
मिनटा मिनिट, अरे पण मिनटा मिनटाला प्रवासी येते ना.
ऐका ना, तुमचं तुमचं बरोबर आहे, तुमचं मला
माझ्या पुढे माहूर गेलेली आहे ना गाडी.
तुम तिथं बायपासवर सोडली होती, समजा आपली मुलगी असती तर साहेब काय झालं असतं?
पटलं, तुमचं बरोबर आहे, ऐका तर खरी. अरे मला सगळं समजते, तुम्ही रोजच बोलता, तुम्ही तुम्ही हे रोज बोलता, मला हे माहिती आहे.
हां मग त्याला या कर्मचाऱ्याला कोण नाही समजत? हां मग रोजचंच आहे ना आमचं.
ही तिसरी वेळ आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हां येईन यायचं काम प्रमाणपणे केलं ना,
तुम्ही नाही का दोन गोष्टी करा, एक पोलीस स्टेशनला तक्रार द्या, एक ऐका माझं आता ऐकून घ्या, एक पोलीस स्टेशनला तक्रार द्या आणि एक डेपो मॅनेजर यवतमाळला तक्रार द्या.
आत्ता देतो ना यायची मिनटात. हां
ज्या ऐकून घ्या, मला पूर्ण बोलू द्या.
डायरेक्ट. हां ठीक आहे. हां
ज्या डेपोची गाडी आहे त्या डेपोला ही तक्रार द्यायची, या या गाड्या इथे इथे थांबत नाही. एक दुसरी गोष्ट पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची, बरोबर आहे की नाही?
हां ठीक आहे.
दोन गोष्टी करायच्या. अशा दहा वेळा गाड्या रोज नाही अडवायच्या साहेब, बरोबर आहे की नाही?
आता आता झालं, आता मी बोलू का?
हां, आता लक्षात ठेवा.
त्यांच्या डेपो मॅनेजरला परस्पर सांगा, ते म्हणते आता मी बोलतो, माझं झालं का साहेब?
आता ही गाडी जाऊ द्या, ऐकून घ्या, मागची गाडी गेली.
मी बोला लागलो ना, तुम्हाला बोलायचा चान्स, तुम्हाला चान्स दिला ना बोलायचा, मी बोलताव ना.
हां बोला. आणि हे शूटिंग वगैरे रोजच झालंय तुमचं. हां बोला आता, बोला बोला.
त्याले त्याच्या डेपो मॅनेजरकडून डायरेक्ट सांगू नये की गाडी जिथं असली तिथं तुम्ही ट्रॅक करा, पकडा आणि त्याच्यानंतर आम्हाला कॉल लावा, म्हणजे आम्ही परस्पर तिथं ॲक्शन घेतो. त्यांचे बोलणे असे नाही, मग डेपो मॅनेजरला बोललं ना, त्यांना कॉल करायला पाहिजे, मी गाडी सोडतो.
कोणाला तुम्ही मग डेपो मॅनेजरला बोलले ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या ना, तुम्ही डेपो मॅनेजरला फोन लावा, बोलून घ्या म्हणा याच्यासोबत.
हां हो, मी नाही लावत, यायच्याकडून आली पाहिजे कंप्लेंट, यायनी लावा, मी गाडी सोडतो.
तसं रोजचं रोजचे हे भानगडी करू नका साहेब तुम्ही. आता हे ऑफिशियल लोक राहतात त्याच्यात, रोजचे भानगडी करू यवतमाळ.
हां करा, काय करायचं आहे? हां, वर्क काय आहे तुमचं, म्हणजे ऑफिसला काय?
मी जा वर गीत काही कामाचं नाही, तुमच्या माहिती करता मी सांगतो, माझं ऐकून घ्या, ऐकून तर घ्या साहेब.
नाही नाही, मला विचारतो ना मी, मला साहेबांनी सांगितलं ना, मी मी तुम्ही सपोर्ट करायला तयार आहे ना आम्हाला.
तुम्ही तुम्ही यांची डीएम कडे कंप्लेंट करा, कलेक्टर साहेबाकडे कंप्लेंट करा.
हां,
यांचा जर रूट असेल तर ती मला बोलू द्या ना, शूटिंग घेता कमीत कमी बोलू तर द्या.
तुम्हाला साहेब आम्हाला चिडण्याचा अधिकार नाही. नाही बोल ना मग मग हां हो बोला ना, बोला ना.
तेच कामं करता का? शूटिंग घेता कमीत कमी बोलू तर द्या व्यवस्थित. मग थांबा, तुम्हाला जर हे असे कामं
तुम्ही आमचं ऐकून नाही घेतलं मगाशी बी. हां,
आपल्याला प्रवाशासंग काही घेणं नाही,
करणे, हे बा असे करतच नाही.
नंबर देत नाही आहे ते साहेब,
प्रवाशासंग घेणं देणं नाही, कुणा घेणं नाही. हे पाच बसन काय आहे आपल्या
शूटिंग जो
तुम्ही
घेणं
करतो तो
नंबर द्या ना मला.
नाही, आपल्या गावात ए थांब थांब, हे आपल्या गावात गाडी गेली पाहिजे बस.
ऐकून घ्या, शूटिंग जो करतो तो ऐकून घ्या.